नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्याची गुड न्यूज. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तर पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बाद चला आजची अपडेट सविस्तरपणे समजून घेतला सुरू करूया. केंद्रीय सरकारी कर्मचारी नुकतीच 4% महागाई भत्त्याची भेट मिळाली आहे. आता आगामी काळात अनेक भेटवस्तू त्याची वाट पाहत आहे. त्यापैकी एक fitmet facter आहे. सरकार पुढील वर्षापर्यंत वाढवू शकते, यावर अनेक गदारोळ सुरू आहेत. सरकारी कर्मचारी fitmet facter बाबत एक अपडेट समोर आली आहे. सरकार त्याचा आढावा घेईल आणि पुढील वर्षापर्यंत ते वाढवण्याचा निर्णय घेऊ शकते. त्यामुळे कर्मचारी मूळ वेतनामध्ये मोठी वाढ होणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सन 2023 मध्ये fitmet facterमध्ये कोणतीही वाढ होणार नाही, परंतु 2024 मध्ये त्याचा आढावा घेतल्यानंतर त्यात वाढ करता येईल. मात्र अद्यापर्यंत या संदर्भात सरकारकडून कोणतीही स्पष्ट माहिती देण्यात आली नाही. आता खर्च विभाग यावर विचारमंथन करणार आहे. तसेच अर्थ मंत्रालयाकडे शिफारसी पाठवता येईल. त्याचबरोबर पुढील वर्षी नवीन वेतन आयोग स्थापन होऊ शकतो. अशा परिस्थितीत fitmet facter निर्णय देखील त्यावेळी शक्य आहे. सूत्रावर विश्वास ठेवायचा झाल्यास पुढील वेतन आयोगापर्यंत fitmet facter कोणताही निर्णय शक्य नाही. पुढील वेतन आयोग कधी येईल हे सांगणे कठीण आहे, पण केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात पुढील वर्षापर्यंत सुधारणा करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. fitmet facter वाढवण्याची मागणी का आहे? केंद्रीय कर्मचारी fitmet facter अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या आधारे कर्मचाऱ्याचे किमान मूळ वेतन किती वाढणार हे ठरवले जाते. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार केंद्रीय कर्मचारी पगार भत्त्याव्यतिरिक्त मूळ वेतन केवळ fitmet facterद्वारे वाढवले जाते. गेल्या वेळी fitmet facter वाढवल्यामुळे केंद्रीय कर्मचारी पगारात 2.5 पटीने वाढ झाली होती, पण fitmet facter आणखी वाढवावा अशी मागणी कर्मचाऱ्यांनी केली. त्यामुळे त्यांच्या मूळ पगारात चांगली वाढ होऊ शकते. यावर सरकार मूड घेत नाही. fitmet facter म्हणजे काय? सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार सध्या fitmet facter 2.57 आहे. केंद्रीय कर्मचाऱ्याच्या मूळ वेतनाची गणना सातव्या वेतन आयोगाच्या नवीनतम अध्यायनाच्या fitment घटकाला 2.57 ने गुणाकार करून केली जाते. सातव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर सहाव्या वेतन आयोगाच्या वेतन बँडमध्ये ग्रेड पेला जोडून मूळ वेतन तयार केले गेले. त्यामध्ये सध्याचे एंट्री लेव्हल पगाराची गणना fitmet facter 2.57 ने गुणाकार करून त्याद्वारे कर्मचाऱ्याच्या बँडनुसार पगार तयार केला जातो. उदाहरणाच्या माध्यमातून पाहायचे झाले तर केंद्रीय सरकारी कर्मचारी सहावा वेतन आयोगानुसार पे बँड 1 नुसार ग्रेड पे 18,000 रुपये, सध्याचा प्रवेश पगार आहे 7,000 रुपये. सातवा वेतन आयोगाअंतर्गत fitmet facter लागू केल्यानंतर प्रवेश वेतन 7,000 गुणिला 2.57 बरोबर 18,000 रुपये आणि त्याला fitmet facter 3 पट असेल तर सहावा वेतन आयोगानुसार पे बँड 1 मध्ये ग्रेड पे 18,000 रुपये, सध्याचा प्रवेश पगार आहे 7,000 रुपये. सातवा वेतन आयोगाअंतर्गत fitmet facter लागू केल्यानंतर एंट्री पे 7,000 गुणिला 3 पट बरोबर 21,000 रुपये. पगारात किती वाढ होणार? केंद्रीय कर्मचारी सध्याच्या प्रणालीमध्ये 2.57 fitmet facter मिळत आहे. त्या आधारावर किमान पगार fitment facter बेसिक सॅलरी 18,000 रुपये आहे. ती वाढून 3 पट केली तर मूळ वेतन 21,000 रुपये होईल. जर 3.68 पर्यंत वाढवता आले तर पगार 25,760 रुपये होईल. त्याचा fitment facter 3.68 पर्यंत वाढवावा अशी कर्मचाऱ्याची मागणी आहे. किमान वेतन 26,000 रुपये ठेवावे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.